क्रांतीसूर्य भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एकेचाळीसावी जयंती अतिशय उत्साहानं सामाजिक बांधिलकी जोपासून सावरकरांची जन्मभूमी भगूर इथं साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक व त्यांचं जन्मस्थान भगूर इथं जवळजवळ महाराष्ट्रातून आणि बाहेरील राज्यांतील अनेक राजकीय, सामाजिक व काही प्रतिष्ठित मान्यवरांनी आवर्जून भेट देऊन स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन केलं. तसंच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीनं आपल्या नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन केलं. यावेळी कामगार नेते ओबीसी महासंघाचे उपाध्यक्ष अमोल भागवत, भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, जनसेवक कैलास भोर, सचिव गोविंद शर्मा, जनसेविका अरुणा मातंग, नाशिक जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे, दिलीप गायकवाड, पंडित चंद्र मोरे, श्याम डावरे, उद्योजक साहिल शिंदे, संभाजी देशमुख, जनसेवक श्याम ढगे, पत्रकार दीपक कनसे, सावरकर प्रेमी मनोज कुंवर, रमेश चेवले, रामदास बोडके, गौरव बोडके, सुनील पाटील, रेखा निकुंभ, संगीता हिंगमिरे, राकेश तेलोरे, सागर चंद्र मोरे, निलेश हासे, संतोष बिडवई, अरुण जोशी, संतोष कांबळे, चंद्रकांत काळे, पंडित गायधनी, संजय शिंदे, मंगेश पवार उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी पूर्ण माहितीच काही लोकांना नाही, मलाही नाही.
निघालो रस्त्यात इथं थांब, कुठं थांबलेले? चौकात थांबलो. आलोच आलोच.
मला ज्या वाचनातून ज्या गोष्टी कळतात, ज्या गोष्टी मी अभ्यासातून पाहिलेल्या आहेत, त्या गोष्टींवर मी आज बोलतो. परंतु स्वातंत्र्यवीर सावरकर जर मांडायचे झाले तर मला नाही वाटत ते दहा ते पंधरा मिनिटात किंवा एक ते दोन तासात आपण मांडू शकतो.
हा,
तर सर्वप्रथम सावरकर व स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्याला मांडण्यासाठी कमीत कमी ज्यांना याच्यातलं ज्यांनी अभ्यास केलेला आहे, जे याच्यातले अभ्यासक आहेत, जे याच्यातले प्रचारक आहेत, यांचं आपल्याला या भगूर गावामध्ये कमीत कमी मला वाटतं एक महिनाभर काही वेळाचं दीड दोन तासाचं शिबिर हे सातत्याने ठेवल्यानंतरच त्याच्याविषयी आपल्याला कल्पना येऊ शकते. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जिथे उल्लेख होतो, आपल्या त्र्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये हिंदुत्वावर त्यांनी त्र्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये तडजोड केली आणि आपल्या भारताच्या संपूर्ण इतिहासात आपण जर बघितलं, हिंदुत्वाशी तडजोड न करणारा पूर्ण आयुष्यात असा जर कोणी महापुरुष असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याशिवाय दुसरा नाही. हिंदुत्वाचा मुद्दा हा, हिंदुत्व म्हणजे काय, हिंदुत्व हिंदुस्थानामध्ये त्याचं महत्व काय आणि हिंदुस्थानचा अर्थ काय, हे जर कोणाला सर्वसामान्य माणसांना, तरुणांना जर जाणवायचं असेल, त्याला जर त्याचा अभ्यास करायचा असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदुत्व नावाचा एक ग्रंथ लिहिलेला.
यामध्ये प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे यांच्यासह सावरकर प्रेमी व प्रखर वक्ते अमोल भागवत यांनी अगोदर स्वातंत्र्यवीरांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन उपस्थितांना संबोधित केलं की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनचरित्राबाबत अजूनही काही युवकांना, काही सर्ववर्गीय नागरिकांना वाचनाअभावी अल्पशी माहिती आहे. स्वातंत्र्य लढ्यात आपले मौल्यवान योगदान देणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी प्रगत राष्ट्र कसं घडवावं, तरुणांनी भविष्य कसं उज्ज्वल करावं, तरुणांच्या अभ्यासक्रमात कुठले विषय आवर्जून हवेत, हे या सर्व गोष्टींना अतिशय बारकाईनं नमूद केलं. थोर समाजसुधारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी दहा ते बारा दिवसांचं व्याख्यान शिबिर घेऊन सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण लवकरच नाशिकमध्ये करणार आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर आमचे प्रेरणास्थान आहेत. आजही हिंदुत्व आणि हिंदुस्थान या मुद्द्यावर संपूर्ण आयुष्य तडजोड न करणारा जर कुठला महापुरुष या धर्तीवर होऊन गेला असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याशिवाय दुसरं नाव नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांना माझे कोटी कोटी अभिवादन. दरवर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समिती भगूर विविध प्रकारचे सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम घेऊन सावरकर जयंती उत्साहात साजरे करतात. यावेळी उपस्थितांनी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समिती भगूर यांचे देखील भरभरून कौतुक केलं व उत्कृष्ट नियम नियोजनाबाबत त्यांचे धन्यवाद मानले. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.